तर हे बघा, इथे आम्ही आली आहे शेतामध्ये आणि कोबी आहेत ना आता द्यायला आली आहेत, पण मग जे एकसारखे कंद आहेत ना ते झालेले नाही आहेत, म्हणजे कुठे बारीक आहेत कुठे मोठे आहेत. तर सर्व एक सोबत जेव्हा येईल ना तर तेव्हा द्यायची आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने किती मस्त दिसत आहेत ना कोबी. हे बघा. आणि आमच्या शेता म्हणजे इकडे शेतामध्ये कोणाच्याच कोबी वगैरे नाही आहेत, आमचीच कोबी आहेत. कारण की आजूबाजूला ज्या पण कोब्या होत्यात ना त्या खूप सुरुवात पहिले लावलेल्या होत्या आणि मग त्या कोब्या त्यांनी देऊन पण टाकलेल्या आहेत. आणि आता सर्व शेतांमध्ये ना आजूबाजूचे जे शेतकरी आहेत ना त्यांनी सोयाबीन केलेली आहेत, कोणाचीही कोबी वगैरे काही नाही आहेत. आमची कोबी थोडीशी उशिरा लावलेली होती म्हणून फक्त आमचीच कोबी आहेत. आणि थोडीशी पातळ तुम्हाला वाटत असेल कारण की मागे आहेत ना खूपच अशी थोडीशी कण सडले होते, त्याच्यामुळे मग मस्त साफ केलेत आम्ही. पण आता बरी आहे, छान आहे ते बघा, आता मस्त दिसत आहेत अगदी. तर असं सहजच मग चक्करला आलो होतो कोबीकडे, म्हटले बघू आता कोबी विकण्यासारखी झाली आहेत का नाही हे बघण्यासाठी आम्ही आलो होतो. अगदी मस्त अशी छान दिसत आहेत आणि वातावरण पण छान आहे. आज पाऊस नाही आलेला. आणि सकाळी उठून सर्व आवरणं, मुलं स्कूलमध्ये गेलीत आणि माझे मिस्टर पण आता दुपारी ड्युटीवर जाणार आहेत. तर म्हटलं चला एक चक्कर मग जाऊन येऊयात कोबीकडे. तर छान दिसतेत. तर त्याला थोडंसं अजून कण थोडा फुगण्यासाठी ना त्याला एक पोटॅश वगैरे देऊयात, मग मस्त सर्व सोबत येईल काढण्यासाठी. हे बघा, म्हणजे इतके कंद अजून दिसत नाही आहेत, छोटे छोटे आहेत, थोडे मोठे होण्यासाठी अजून वेळ आहे, तरी एक आठ एक दिवस तरी घेईल कोबी. आठ एक दिवसामध्ये पूर्ण असं मस्त येऊन जाईल. आणि आता काय आहेत ना, पाऊस पण पडत आहेत, तर पाऊस पडत आहेत ना तर पावसामुळे तण पण झालं आहे त्याच्यामध्ये पण. मग तण काढण्यासाठी खाली ना जी जमीन आहे खूप ओली आहेत आणि काय होणार आहेत की तण जर काढायला गेलेत ना तर तण काढताना त्या तणाची सगळी माती आहेत ना ती कोबीवर पडेल, म्हणून ठीक आहे आता कोबी काढून घेऊयात. आणि नंतर मग मस्त रोटर करून त्याच्यामध्ये काय करणार आहेत <laughs> व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. म्हणजे आता सोयाबीन तर काही करता येणार नाही आहेत, कारण की आजूबाजूचे शेतकरी आहेत ना त्यांच्या सोयाबीन टाकून झाल्या आहेत, आमची काही सोयाबीन. आणि हे बघा आता पाऊस पण येत आहे थोडा थोडा, भुरभुर चालू झाली पावसाची. तर मग आता घरी जाऊयात, कारण की जास्त जर पाऊस आलात ना तर मग इथून ओले होत जावं लागेल घरी. तर त्याच्यासाठी आता मग घरी जाऊयात, कारण की खूप जास्त पाऊस झाल्यावर मग परत वांदे होऊन जाईल.
आणि हे बघा, तुम्हाला थोडंसं दुरून दाखवते कोबी. तर हे बघा, कुठे कुठे असे म्हणजे मोठे मोठे कंद दिसत आहेत, पण मग काही काही कंद आहेत ना, म्हणजे असं कंदच झालेले नाहीत, खूप बारीक बारीक आहेत, त्याच्यामुळे एक सारखे कंद झालेत ना मग समजेल. आणि दुसरं मेन म्हणजे मित्रांनो, कोबी लावण्याचं हे आमचं पहिलंच वर्ष होतं, म्हणजे आम्ही कधी कोबी लावत नाही आहेत. लावली होती चार पाच वर्ष झाले तेव्हा, पण त्याच्यानंतर काही कोबी केली नव्हती, म्हणून इतका अनुभव पण नव्हता. तर थोडंसं त्याला खत वगैरे कमी झालं आहे, सुरुवातीलाच खत टाकाय टाकलं पाहिजे होतं, तर इतकं काही टाकलं गेलं नाही. तर मग बघा अशी कोबी आहे, पण मग ठीक आहेत, कारण की कुठलं पण जे काम आहेत ना माणसाने सुरुवातीला करून बघावं, नंतर बरोबर अनुभव येतो. तर तर ठीक आहेत, आता अशी कोबी आहेत, पुढच्या वर्षी अजून याच्यापेक्षा छान बनवू, कारण की सुरुवातीला थोडंफार चुका होत असतात, कोणी असो कुठलं काम असो, तर पहिल्यांदा लावली आहेत म्हणून थोडंफार ठीक आहेत, पण तरी छान दिस दिसते, छान दिसते कोबी. आणि दुसरं म्हणजे आमचं एक ना मकाचं वावर होतं, मकाचं शेत होतं, त्याच्यामुळे थोडीशी मग थोडी पातळ पण झाली आहेत. आणि तिकडच्या साईडला चांगली येतं, जे गहू होते ना तिकडं व्यवस्थित आहेत कोबी. हे बघा. आणि हे बघा, इकडे मी स्वयंपाक पण बनवत आहेत आणि बाहेर जे दळण आहेत ना कस्टमरचे, ते दळण पण दळण्यासाठी टाकले आहेत. एक दोन गव्हाचे दळणं आहेत आणि एक दोन बाजरी पण आहेत. कारण की मी काय करते, जे दळण आहेत ना ते संध्याकाळच्या वेळेसच करत असते, कारण की दिवसभर मुलांचे स्कूल किंवा शेतामध्ये पण जायचं असतं, तर मग वेळ नाही भेटत. आणि हे बघा, इकडे एका साईडला मी आपलं जे तूप आहेत ना, जे लोणी काढून ठेवलेलं होतं ते लोणी पण कढवण्यासाठी मी ठेवत आहेत, जेणेकरून त्याच्यापासून आता तूप बन तूप तयार होणार आहेत. आणि इकडे बघा, हे दळण पण बघा, इकडे दळण थोडंसं राहिलं आहेत आणि बाकीचे अजून एक दोन आहेत समोर दळण, तर ते पण करणार आहेत. अगदी मला आता करायला दहा साडेदहा तरी वाजणार आहेत दळण करता करता, कारण की दोन तीन दळण आहेत ना त्याच्यामुळे. आणि पावसामुळे काय होतं, ज्या दिवशी पाऊस उघडा असेल ना त्या दिवशी मग जास्त दळणं येतात, कारण की मग जे कस्टमर आहेत ना समोरचे जे, ते पण मग पावसाळ्यामुळे थोडेसे जास्त दळण दळायला देतात. तर हे बघा, इकडे आता दळण चालू आहे, स्वयंपाक पण करत आहे घरामध्ये मी. आणि एका साईडला जे तूप पण आहेत ना, तूप पण कढवण्यासाठी मी ठेवलेले आहेत. आणि हा बघा आमचा हा माझा आमचा कुत्रा आहेत आणि हा मस्त राखणदार आहेत आमच्या घराचा. संध्याकाळी सकाळी राखण करत असतो घरासमोर. हे बघा.
चल इकडे चाल चाल चल चल. हे बघ हे बघ हे बघ. काऊ याला पोळी आण ग बेटा. झोप झोप, बाजाव झोपून घे. हा, परेशान करू नको, मस्त बाजाव झोप. हे बघ हे बघ, चल इकडे चल. तर आता वाजले आहेत रात्रीचे अकरा आणि तुम्ही बघितलं असेल दळण केलेलं, तूप पण गरम होण्यासाठी ठेवलेलं आणि आता तूप मला गाळायचं आहे एखाद्या बरणीमध्ये, पण मग मी आता सकाळी गाळणार आहेत, कारण की आता येत ना थोडंसं ते गरम आहे, सकाळी थोडंसं थंड होईल आणि घट्ट पण होईल, पण मग काही नाही, थोडंसं परत गरम करून व्यवस्थित ते गाळून ठेवणार आहेत. ना दळण झालं आहे, तर आता मी काही झोपणार नाही आहेत, कारण की माझे मिस्टर जे आहेत ना ते पावणे बारा वाजता येतात. तर मग अजून पाऊण तास तरी मग मी थोडासा मोबाईल बघणार आहेत आणि नंतर मग झोपणार आहेत. मोबाईल बघायचं म्हणजे मोबाईलमध्ये जो पण कालचा व्हिडिओ आहेत ना तो एडिटिंग करायचा, कारण की दिवसभर इतका वेळ नसतो. आणि हे बघा कुठेतरी काहीतरी कार्यक्रम आहेत, फटाक्यांचा आवाज येत आहे, बहुतेक आमच्या गावात कार्यक्रम आहेत कसला तरी, तर जोरदार असा फटाक्यांचा आवाज येत आहेत. तर ठीक आहे, मी आता इथे व्हिडिओची एंडिंग करते, कारण की थोडासा आराम पण पाहिजे असतो. तर थोड्या वेळपर्यंत जागे राहणार आहे मी
पाहिजे होता आला पाऊस.
आणि बाहेरच बसलेली आहे, तरी थोडी थोडी आता बुरबुर पण येत आहेत पावसाची. तर ठीक आहे, मी आता इथे व्हिडिओची एंडिंग करते. सगळ्यांना गुड नाईट. आणि हे बघा आता मी घरात आली आहे, पण मग म्हटलं की तूप गरम म्हणजे थोडंसं गार पडलेलं होतं तूप, तर म्हटलं चला लगेच गार गाळून घेऊयात, कारण की मग सकाळी ना खूप तूप तुपाला जो आहेत ना घट्टपणा येऊन जाईल आणि घट्ट झाल्यावर ते पुन्हा गरम करावे लागेल. तर म्हटलं ठीक आहे, आता आहे वेळ, आता पावणे बारा वा वाजले आहेत, माझे मिस्टर येतीलच, तर म्हटलं आता तूप गाळून घेऊयात, कारण की सकाळपर्यंत मग थोडंसं मस्त व्यवस्थित घट्ट आणि थंड होईल फ्रीजमध्ये ठेवल्यावर. आणि हे बघा सर्व जे तूप आहेत ना ते मी इथे गाळून घेत आहेत, कारण की तुपाला मला एक दोन म्हणजे एक दोन गिऱ्हाईक पण आहेत यांच्याच, म्हणजे माझ्या मिस्टरांचे जे मित्र आहेत ना कामावरचे, तर त्यांना द्यायचं आहेत. तर मग मी त्यांच्यासाठी इथे तयार करत आहे तूप. आणि थोडंफार जे आहेत ना ते माझ्या म्हणजे आमच्या ज्या ताई आहेत ना त्यांना पण द्यायचं आहेत, तर त्यांच्यासाठी पण मग मी ठेवत आहेत. भरपूर असेल साधारण तरी हे एक दीड किलो तरी असेल. आणि आत्ता जे वरचं वरचं जे तूप तूप आहेत ना ते मी गाळत आहेत आणि पुन्हा जे खाली राहिलेले आहेत ना हे पुन्हा गरम करणार आहेत आणि पुन्हा यातून थोडंफार तूप तरी निघेल, कारण की आत्ता खूपच उशीर झाला होता, झोपायचं पण होतं. म्हटलं मग आता जे वरचं वरचं जे तूप आलेलं आहेत ना ते गाळून घेऊयात आणि खालचं जे आहे ते पुन्हा व्यवस्थित गरम करूयात. आणि हे बघा थोडासा भाजीपाला पण मी आणलेला होता, बाहेर गेलो होतो मग तिकडनं थोडा भाजीपाला पण घेऊन आली होती मी. आणि हे बघा आता मस्तपैकी तूप गाळलं आहे आणि हे तूप मस्त मी फ्रीजमध्ये ठेवणार आहेत, कारण की.